खुसखुशीत आणि कुरकुरीत असे भजी कोणाला नाही आवडत. कोणताही ऋतू असू द्या, त्या ऋतूमध्ये आपल्याला भजी खायला आवडतातच. पण आता उन्हाळा चालू आहे. उन्हाळा चालू आहे म्हटल्यानंतर आपल्याला तब्येतीची काळजी घेणं महत्त्वाचं आहे. म्हणूनच कमी तेलकट आज मी भजी बनवते. तर इथे आपण आज ब्रेडची भजी बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे ब्रेडच्या स्लाईस घेतलेले आहेत. तर इथे तुम्ही ताजा घ्या किंवा शिळा झालेला ब्रेडही वापरू शकता. आणि एक बटाटा घेतलेला आहे, दोन कांदे, सात ते आठ हिरव्या मिरच्या आणि कढीपत्ता आणि इथे कोथिंबीर घेतलेली आहे आणि एक वाटी बेसन घेतलेला आहे. तर आपल्याला कमीत कमी तेलकट न होता असे भजी आज बनवायची आहे, जेणेकरून आपल्या आरोग्यावरती कोणताही परिणाम होणार नाही. तर याची काळजी घ्यायची आहे. तर आता आपण कोथिंबीर चिरून घेऊया बारीक एकदम करून. कोथिंबीर कट करून घेतल्यानंतर कढीपत्ता पण बारीक करून घ्यायचा आहे. कढीपत्त्याचा फ्लेवर खूप छान लागतो या ब्रेडच्या भजीमध्ये. तर कढीपत्ता कोथिंबीर बारीक करून झालेली आहे. तर आता आपण कांदा चिरून घेऊया. तर कांद्याच्या स्लाईस आपल्याला उभ्या कट करायच्या आहेत, पातळ एकदम स्लाईस करून घ्यायचे आहेत. तर जेवढ्या पातळ होतील तेवढ्या तुम्ही करून घ्यायचे आहेत. तर इथे आपले दोन्ही कांदे बारीक करून झालेले आहेत. नंतर मी इथे आता हिरवी मिरची कट करून घेत आहे. तर हिरवी मिरची तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त वापरू शकता. तर अशा पद्धतीने इथे बारीक करून सर्व झालेलं आहे. तर आता आपला बटाटा राहिलेला आहे किसून घ्यायचा. तर पाण्यामध्ये आता आपण हा बटाटा किसून घेतलेला आहे. तर दोनदा पाण्याने हा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, म्हणजे त्यातील स्टार्च निघून जाईल. तर आता मी इथे पाणी घेतलेलं आहे. पाण्यामध्ये ब्रेड स्लाईस पूर्ण आपण भिजवून पाणी पिळून घ्यायचं आहे आणि एका बाउलमध्ये ब्रेडचा चुरा घालायचा आहे. तर सर्व स्लाईस मी आता पाण्यामध्ये बुडवून त्याचं पाणी पूर्णपणे काढून आपल्याला घ्यायचं आहे. तर इथे सर्व ब्रेड स्लाईस पाण्यामध्ये बुडवून झालेले आहेत. तर आता आपण जे बारीक केलेलं सर्व होतं, कांदा, मिरची, कोथिंबीर, तर हे सर्व आपण आता यामध्ये घालूया. नंतर आपण पाण्यामध्ये किसून ठेवलेला होता बटाटा, तो पाणी पूर्णपणे पिळून घ्यायचा आहे किसमधून आणि तो किस घालायचा आहे. तर अशा पद्धतीने इथे सर्व बटाट्याचा किस घातलेला आहे. नंतर एक वाटी इथे मी बेसन घातलेलं आहे. नंतर भजी कुरकुरीत होण्यासाठी दोन चमचे इथे मी तांदळाचं पीठ वापरत आहे. नंतर इथे चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि अगदी थोडीशी हळद घालायची आहे. नंतर इथे लाल मिरची पावडर घालायची आहे थोडीशी आणि गरम मसाला थोडासा घालायचा आहे. आणि उन्हाळ्यामध्ये आपलं पोट बिघडू नये म्हणून इथे ओवा घालायचा आहे हातावरती चुरून. तर सर्व साहित्य घातलेलं आहे. आता हाताने एकसारखे मिक्स करून घेऊया आणि लागल तेवढे आपल्याला पाणी घालायचं आहे. एकदम पाणी जास्त ओतायचं नाही, जेवढे लागेल तेवढेच पाण्याने आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे भज्याचे. तर ब्रेडचा चुराही पूर्णपणे मिक्स करून घ्यायचा आहे सर्व साहित्यामध्ये. तर अशा पद्धतीने हे सर्व मिक्स करून घेऊया.
तर एकदम जास्त पण पातळ बॅटर करायचं नाही, जेवढं छान मळून येईल तेवढं हे बॅटर मस्त भजी खुसखुशीत आणि कुरकुरीत होतात. तर हे पीठ तयार आहे. आणि नंतर इथे मी कडक तेलाचं दोन चमचे मोहन घालत आहे तेलाचं, कारण की यामध्ये मी इथे सोडा वापरणार नाही, कारण की कमी तेलकट आपल्याला भजी बनवायची आहेत, म्हणून इथे खुसखुशीत होण्यासाठी दोन चमचे तेल घातलेलं होतं. तर मिक्स करून झाल्यानंतर इथे आता आपण गरम तेलामध्ये भजी सोडूया. तर एकदम छोटे छोटे मी भजी आता सोडत आहे. तुम्हाला जर मोठे हवे असतील तर तुम्ही इथे मोठी साईजमध्ये भजी बनवू शकता. तर अशा पद्धतीने इथे भजी सोडून झालेली आहेत. तर आता आपण एका झाऱ्याने हे एकसारखे खाली वर करून भजी मस्त असे कुरकुरीत तळून घेऊया. तर या भज्याला थोडासा वेळ लागतो तळण्यासाठी, कारण की आतमध्ये ब्रेड आहे, सर्व आहे, कांदा वगैरे, त्याच्यामुळे थोडासा वेळ लागतो कुरकुरीत होण्यासाठी. पण इथे आपली महत्त्वाची टीप आहे, भजी जर छान तळले गेले तर आतून खुसखुशीत आणि वरतून कुरकुरीत होतील. तर बघू शकता कलर चेंज झालेला आहे भज्यांचा, मस्त असे क्रिस्पी दिसत आहेत. तर भजी आपले तयार झालेले आहेत एकदम कुरकुरीत असे, आणि कलर पण चेंज झालेला आहे, गोल्डन कलर आलेला आहे. तर आता आपण ही भजी एका टिश्यू पेपरवरती काढून घेणार आहोत. तर या पुढे आपल्याला बिलकुल जास्त तळायचे नाहीत भजी, तर एवढेच इथेपर्यंत आपल्याला तळायचे आहेत भजी. तर आता हे भजी आपण आता काढून घेऊया. तर हे भजी बिलकुल तेलकट होत नाही, कारण की या ब्रेडच्या बॅटरमध्ये मी सोडा वापरलेला नाही, म्हणून ही भजी बिलकुल तेलकट होणार नाही, कारण की उन्हाळा चालू आहे, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये आपले आरोग्य बिघडू शकते. तर अशा पद्धतीने जे राहिलेलं बॅटर होतं भज्याचं तेही आता मी तेलामध्ये सोडून मस्त असे क्रिस्पी गोल्डन होईपर्यंत तळून घेते. तर इथे सर्व भजी तळून झालेली आहेत. तर तर चार पाच मिरच्या इथे मी तेलामध्ये सोडलेल्या आहेत. तर मधी छेद दिलेला आहे मिरच्यांना, म्हणजे अंगावरती त्या उडू शकणार नाहीत, म्हणून आपल्याला मिरच्या कट मारूनच तळायच्या आहेत. तळून झाल्यानंतर मी मिरच्यावरती थोडंसं नमक लावत आहे, म्हणजे खायला पण छान लागतील आणि तिखट जास्त लागणार नाहीत. तर अशा पद्धतीने इथे आपला ब्रेड पकोडा तयार झालेला आहे. मस्त असे कुरकुरीत आपले भजी तयार झालेले आहेत, अगदी कमी तेलकट झालेले आहेत, कुठेही तेलकट दिसत नाही किंवा आतूनही तुम्ही बघू शकता एकदम खुसखुशीत झालेले आहेत आणि वरून कुरकुरीत झालेले आहेत, कारण की आपण इथे तांदळाचं पीठही वापरलेलं आहे. तर अशा पद्धतीने ही भजी झालेली आहे. मी हातावरती तुम्हाला हा भजी थोडासा लावून दाखवते की कुठेही तेल चिटकत नाही हाताला, म्हणजे हा आपला भजी बिलकुल तेलकट झालेला नाही ब्रेड पकोडा.
तर अशा पद्धतीने तुम्हीही नक्की ट्राय करा ब्रेडची रेसिपी, कारण की ब्रेड जर घरामध्ये आणला तर थोडासा उरतो, मग त्या ब्रेडपासून काय बनवायचे असा प्रश्न पडतो. तर अशा पद्धतीने ब्रेड पकोडाही तुम्ही बनवू शकता. जर तुम्हाला सोडा घालायचा असेल तर तुम्ही घालू शकता, पण उन्हाळा चालू आहे त्यामुळे आपले आरोग्य बिघडू शकते, म्हणून मी इथे सोड्याचा वापर बिलकुल केला नाही. कमीत कमी तेलाचा वापर झालेला आहे या पकोडामध्ये. तर सॉसेस बरोबर तुम्ही हे भजी खाऊ शकता. तर इथे मी टोमॅटो केचप घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने हे भजी मस्त असे चटपटीत लागतात सॉसबरोबर खाल्ल्यानंतर, तर लहान मुलांना तर नक्कीच आवडतील. तर ही ब्रेड पकोडाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि कशी झाली तेही कमेंटमध्ये सांगा. तर ब्रेडपासून भरपूर अशा रेसिपी आहेत आणि मी अजून तुमच्यासोबत शेअर करणारच आहे रेसिपी, याआधी शेअर केलेल्याच आहेत, तर त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे तुम्ही जाऊन चेक करू शकता. तर खूप सोपी रेसिपी आहे, नक्की ट्राय करा आणि कमीत कमी तेलाचा वापर करून हे भजी तुम्ही बनवा. तर अजून जर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. Bye bye.